आदिवासी समाजाला सामाजिकतेच्या आधारे भारतीय संविधानात आरक्षण देण्यात आले असून ते कोणत्याही जातीला देता येत नाही असे असताना हैदराबाद गॅझेटला अनुसरून महाराष्ट्रातील बंजारा, वंजारी, कैकाडी, हटकर आणि धनगर इत्यादी जाती अनुसूचित जमाती म्हणजेच आदिवासी मध्ये आरक्षण मागत असून ठिकठिकाणी मोर्चे आंदोलन करून महाराष्ट्र सरकारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. महाराष्ट्रातील कोणत्याही जाती अनुसूचित जमातीचे निकष पूर्ण करीत नसून कोणालाही आदिवासी समाजात समाविष्ट करू नये व बंजारा, वंजारी, कैकाडी, धनगर, हटकर इत्यादी जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीकरिता आदिवासी समाज संघटनांनी एकत्र येऊन आदिवासी हक्क व आरक्षण बचाव कृती समिती वणी व झरी व मारेगाव तयार करून या समितीद्वारे दिनांक 22-29 सप्टेंबर रोजी वणी शहरात आरक्षण बचाव भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील हजारोंच्या संख्येने आदिवासींनी बंधू भगिनी, युवा युवती, डॉक्टर, वकील, पत्रकार बंधू वणीत दाखल होऊन आदिवासी आरक्षण बचाव रॅलीत सामील झाले. आरक्षण बचाव रॅलीची सुरुवात शासकीय मैदान येथून झाली असून तिथे आदिवासी समाजातील विचारवंतांनी समाजाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर रॅली वणी शहरातील प्रमुख मार्गाने विविध नारे देऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकली व कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण महाराष्ट्र सरकारने कोणत्याही स्वरूपात देऊ नये असे रीतसर लेखी निवेदन देऊन सुचविले. परंतु जर सत्तेच्या भुकेपोटी सरकारने आदिवासीचे हक्काचे आरक्षण दिले तर यापुढे आदिवासी समाज शांत बसणार नसून आदिवासी समाज पेटून उठेल व यापुढे उग्र आंदोलन करेल व त्याची सर्व जबाबदारी शासनाची असेल अशी प्रमुख भूमिका आदिवासी जमावांनी प्रशासनाद्वारे शासनाला कळविली. या रॅलीला यशस्वी करण्याकरिता परिसरातील सर्व समाज संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अतोनात परिश्रम घेऊन रॅली यशस्वीरित्या पार पाडली. ही माहिती RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.